Congress मध्ये Rajyasabha च्या जागेवरून अद्यापही दिल्लीचा ग्रीन सिग्नल मिळालेला नाही असं चित्र दिसतंय. उमेदवारीसाठी राज्यातील नेत्यांमध्ये मतमतांतर असल्यामुळे आणखी विलंब होणार असल्याचं कळतंय. भाजपनं चौथा उमेदवार दिल्यास Congress ला धक्का बसण्याची सुद्धा शक्यता आहे. गेल्या निवडणुकीमध्ये सात मतं फुटूनही कोणतीही कारवाई करण्यात आलेली नव्हती. तर ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय Congress च्या गोटामधली. Congress मध्ये Rajyasabha च्या जागेवरून अद्यापही दिल्लीने ग्रीन सिग्नल दिलेला दिसत नाहीये. याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी ओमकार वाबळे सध्या आपल्या सोबत आहेत. ओमकार, काय अधिकची माहिती आहे? अजूनही Congress मध्ये जागा वाटपावरून, Rajyasabha च्या जागेवरून नेमकं कोणाला पाठवायचं हे ठरताना दिसत नाहीये.
यामुळे Congress च्या महाराष्ट्रातल्या नेत्यांमध्ये काही मतमतांतर आहेत, कारण Congress च्या दिल्लीच्या या सगळ्यावरती असं म्हणणं आहे की एखादी बाहेरील व्यक्ती देखील ज्यावेळी मागच्या वेळी इम्रान प्रतापगडी यांचं नाव आलं होतं, त्यांना महाराष्ट्राच्या जागेवरून Rajyasabha वर पाठवण्यात आलं. तर Congress च्या महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रातील समजा एखादी चेहरा दिल्लीमध्ये पाठवायचा, त्यामुळे या दोन गोष्टींमधलं डिस्प्यूट अजून क्लिअर झालेलं नाहीये. त्यामुळे दिल्लीतून सुद्धा अजून नावांचं फायनलायझेशन आणि एक नाव जे अंतिम टप्प्यात येणार होतं ते कोणतं झालेलं नाहीये. पण महत्वाचं म्हणजे दोन हजार बावीसच्या विधान परिषद निवडणुकीवेळी सुद्धा अशाच पद्धतीने झालेलं होतं की चंद्रकांत हंडोरे होते, चंद्रकांत हंडोरेंच्या संदर्भात मतदानावरती नंतर अहवाल समोर आला, तो अहवाल अजून पुढे आलेला नाहीये. त्यात जी मतं फुटण्याचा धोका होता त्यावेळी किमान सात मतं फुटल्याचं समोर आलेलं होतं, पण त्यांच्यातल्या कोणावरही अजून संशयितांवरती कारवाई झालेली नाही. अशावेळी Congress मध्ये Rajyasabha निवडणुकीवर मतं फुटण्याचा धोका वाढतोय. स्पेशली भाजपने जो चौथा उमेदवार रिंगणात उतरवला याची शक्यता जास्त दिसते.
अगदी ओमकार, भाजपनं जर यावेळेला Rajyasabha साठी चौथा उमेदवार दिला तर Congress ला धक्का बसू शकतो असंही बोललं जात आहे.
पक्ष फुटीपर्यंत हे प्रकरण जाईल असं दिसत नाही, कारण राष्ट्रीय पक्ष आहे Congress मध्ये, त्या गोष्टी होतील असं वाटत नाही. पण मतं फुटण्याचा धोका सगळ्यात जास्त आहे. मी आता सांगितलं त्या पद्धतीने की चंद्रकांत हंडोरे मागचे पहिले प्रेफरन्सचे उमेदवार होते, त्यांना डावलून मतदान भाई जगतापांना झालं आणि भाई जगतापांची परिषदेवरती वर्णी लागली. त्यामुळे मोहन प्रकाश समितीचा अहवाल होता, त्यामध्ये किमान सात जणांची मतं फुटली असं दिसलेलं होतं. आता मतदान करताना साधारण पक्षाच्या व्यक्तीला ते मतदान दाखवावं लागतं आणि मग मतपेटीत टाकलं जातं. त्यामुळे नक्की कशा पद्धतीने प्रक्रिया झाली, कोण कोण या सगळ्यामध्ये सामील होतं हे पाहणं फार महत्वाचं आहे. अर्थात संबंधितांवरती कारवाई झाली असती तर पक्षाच्या केडरमध्ये मेसेजही चांगला गेला असता, पण अजून तीही झालेली नाही.
हो,
त्यामुळे यंदा तो पक्ष फुटी, यंदा ती मतफुटीचा धोका जास्त आहे.
ठीक आहे, धन्यवाद ओमकार या सगळ्या अपडेटसाठी.